Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज स्वामींचा प्रकट दिन आहे, तर स्वामींची आता माझी पूजा चालू आहे. तर चला, पूजा कशी मांडली आहे, कशी मांडणार आहे मी ते तुम्हाला दाखवते. मागच्या वेळेस पण मी तुम्हाला दाखवलेली पूजा कशी मांडायची ती, तर आता पण तुम्हाला मी दाखवते. इथे मी स्वामींना अत्तर लावून घेतली आहे. इथे मी स्वामींचा फोटो पण ठेवला आहे आणि इथे आपली हे पण ठेवली आहे, मूर्ती पण ठेवली आहे स्वामींची. मी अत्तर लावून घेतलं आहे स्वामींना. आता इथे स्वामींना आपण आज हळद हे करून घ्यायची. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. परत इथे आपण स्वामींना अष्टगंध लावणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इथे आपलं चंदन आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर आपण स्वामींना हे वस्त्र घालणार आहे. हे बघा. मी चौरंगावर एक अजून छोटा चौरंग ठेवला आहे आणि ते स्वामींची हे ठेवलेली आहे मूर्ती. स्वामींना मी वस्त्र घालून घेतलेले. स्वामींचा हार. नंतर स्वामींना चाफ्याचं फूल आणले मी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामींना तुळशी वगैरे ते घातलेले आहे आणि ते आपण डाव्या साईडला विडा ठेवायचा आहे.
हां, बोल.
गणपती.
Same to you.
ओम गणपते नमः. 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 दुर्वा घालायचे आहेत.
अरे
इथे एक गणपतीला आपण लाल फूल घालायचं.
सॉरी सॉरी.
हे बघा.
हां, त्याला सांगितलं.
गणपती नमः.
काय करतो ते.
हे दिसतंय की नाही तुम्हाला? हे बघा.
बायजेला फोन केला.
हे बघा. इथे मी गणपती आपण डाव्या साईडला हे केलेले आहे. गणपतीची पण पूजा इथे करून घेतलेली आपण. गणपतीला आपण गूळ खोबऱ्याचं नैवेद्य ठेवायचं.
पानम चांगला.
स्वामींपुढे इथे मी साखर ठेवते, दूध ठेवते. दुधामध्ये मी साखर टाकलेली आहे. इथे स्वामींसाठी मी इथे पाणी ठेवलेली आहे आणि इथे मी केळी ठेवते. हे बघा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
पान ते त्याच्यापेक्षा पानम नाही जर सांगितलं तर पानमला ते लोक पटकन घेतात. 2 वर्ष.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हां, मी बघतो ना आता, मी पण माझ्या याने. हां, पण तू पानमला पण सांगितलं.
श्री स्वामी समर्थ.
चालेल.
इथे मी आंब्याचे पान ठेवलेले आहेत.
नाही, घरी आहे.
ह्याला पण हळद कुंकू अक्षता घालून घ्यायच्या आहेत.
हां.
एक पैसा ठेव. आपला हा नारळ ठेवायचा आहे. हे बघा.
हां, विचार नको. हां. कोण, प्रगती?
आता मी इथे आपल्या गणपतीला पण इथे बघा वस्त्र घालून घेतलेलं आहे आणि हे स्वामींना पण वस्त्र घातले मी. हे बघा.
हे बघा, पूजेची मांडणी मी अशी केलेली आहे. इथे आपला एक फोटो लावलेला आहे. इथे स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे. त्यांना पहिल्यांदा मस्तपैकी स्नान घालून पुसून नंतर हिना अत्तरनी त्यांना हे केलं करून घेतले, पुसून वगैरे घेतलं. नंतर त्यांना हळदी कुंकू, अष्टगंध, चंदन वगैरे ते सगळं अर्पण करून त्यांना चाफ्याचं फूल वगैरे, पिवळं फूल वगैरे, तुळशी वगैरे घालून त्यांची पूजा केली. इथे त्यांना प्रसाद म्हणून केळी ठेवली. इथे हा नारळ ठेवलेला आहे. हा नारळ आपण पूजा करून झाल्यानंतर आपण मंदिरात वगैरे नेऊन तुम्ही ठेवायचा आहे हा स्वामींच्या मठामध्ये. आपल्या डाव्या बाजूला घंटी येते, साखर, दूध, पाणी ठेवलेलं आहे. इथे शंख ठेवलेला आहे उजव्या हाताला. इथे तुपाचा दिवा आहे आणि गणपतीसाठी आपलं गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे. तर हे बघा, ही पूजेची मी सगळी अशी तयारी करून घेतली. आणि इथे आपली समई लागणार आहे, तर समईच्या खाली पण मी आंब्याचं पान, अक्षता, हळदी कुंकू आणि फूल ठेवलेलं आहे. आणि तसं नारळाखाली पण मी आंब्याचं पान आणि अक्षता वगैरे, फूल वगैरे सगळं ठेवलेलं आहे. आता मला फक्त पोथी पारायण वाचायचं आहे. मी आता दिवा लावून पारायण करायला बसणार आहे. मी पूजेची मांडणी तुम्हाला दाखवली कशी करायची ती. आता मी इथे पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे. आता मी दिवा लावून घेते. हा मधला दरवाजाला पुढचा पण लाव जरा, AC लाव पाहिजे तर तुम्हाला. आता दिवा लावून घेते मी इथे आपला.
दरवाजा बंद कर ना, AC.
इथे मी आपली समय पण हवा येते. इथे मी आपला दिवा वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे. आता मी पोथी वाचायला बसणार, पारायण करायला बसणार आहे. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जेवत नाही तो.
पूजा वगैरे व्यवस्थित.
होय.
आता मी पुस्तक वाचायला बसते. हे बघा, आपली पूजा अशी व्यवस्थित सगळी मी हे करून घेतलेली आहे मांडून. तर चला, थोड्या वेळाने आपण भेटू. माझी पूजा वगैरे झाली, पुस्तक वगैरे वाचून. सकाळी केली, करायला जमली नाही कारण कामं वगैरे होती भरपूर म्हणून. तर सकाळी सगळेच आज घरात होते, सुट्टी होती, गव्हर्मेंट हॉलिडे म्हणून. मुलं पण होती, हे पण होते घरात. मग जेवण बनवायचं होतं मला, जेवण वगैरे मी बनवलं. त्याच्यानंतर मी दुपारी मी 2, अडीच, हां अडीच 2:45ला मी बसली पुस्तक वाचायला. आता बरोबर 5 वाजले. पूर्ण पारायण माझं वाचून झालं, आरती वगैरे केली मी. तुम्हाला पूजा कशी मांडायची ते पण मी दाखवली. आणि ते नारळ आहे तो जो ठेवला आहे तुम्ही, तो नारळ आहे तो मठामध्ये हे करायचा, ठेवून यायचा. 11 रुपये पण मी ठेवले होते स्वामींच्या इथे. आणि दूध, साखर वगैरे. आणि गणपतीची पण पूजा केलेली, गणपतीला गूळ खोबरं वगैरे ठेवलं होतं आणि केळींचा प्रसाद ठेवलेला. आता संध्याकाळी मी नैवेद्य करणार आहे. नैवेद्यामध्ये मी आता दाखवेन तुम्हाला, पुरणपोळी करणार आहे मी. तर नैवेद्य ठेवलेला की मी तुम्हाला दाखवीन नैवेद्यामध्ये मी काय काय जेवण बनवलं ते. आणि चला, आता मला चहा पण प्यायची, चहा वगैरे काय प्यायली नाही, पाणी प्यायचं आहे मला अजून, पाणी नाही प्यायली. आता पाणी पिणे वगैरे थोडं बसते, नंतर मग जेवणाला सुरुवात करते. चला, हे बघा, आपलं इथे नैवेद्य वगैरे मी नैवेद्य इथे दाखवून घेतलेला आहे. आणि नैवेद्य दाखवताना नेहमी ताटाखाली पाण्याने आपण स्वस्तिक काढायचं आहे. आता इकडे पण नैवेद्य आपण दाखवलेला आहे. पाणी वगैरे सगळं काय सोडलेलं आहे मी. हे बघा, सगळं काय पूजा वगैरे मस्त झाली आपली. हे बघा, तारक मंत्र लावला आहे मी, सकाळी पण लावलेला, आता पण लावला. म्हटलं थोड्या वेळ लावूया आपण, नैवेद्य दाखवूस तोपर्यंत तारक मंत्र पण लावून घेतला. तर माझं जेवण वगैरे सगळं झालं, कारण दाखवलं नाही, खूप घाई होती. सकाळी मी तुम्हाला पूजा सविस्तर दाखवली, कशी करायची, काय करायची. आणि तिथे तो चौरंगावर नारळ होता ना, तो मी आता मुलगा मंदिरात गेला ना, मठामध्ये गेला बोरिवलीला, तर त्या मठामध्ये त्याला बोलली की नेऊन नारळ आणि 11 रुपये दिले मी आणि पुरणपोळ्या करून प्रसाद चढवला. त्याला म्हटलं चढव तिथे स्वामींना. तो तिकडे मठामध्ये गेला, तो आता येईल. आणि आता घरी कोण नव्हतं, मुलगा पण छोटा नव्हता, मिस्टर दुसरीकडे जरा बाहेर गेलेत, ते पण नव्हते घरामध्ये. मग मी म्हटलं नैवेद्य एकटीच होती मी ना, म्हणून मग पटापट नैवेद्य वगैरे केला, दाखवून घेतला नैवेद्य वगैरे.
आता हे लोक येणार, त्याच्यानंतर आम्ही जेवणार बसून. तर आता तुम्हाला दिवसभर, म्हणजे दिवसभर नाही म्हणता येणार, पण मी जे काय थोडं बहुत तुम्हाला दाखवलं पूजा वगैरे. पूजा मला आज लेट झालं, कारण माझं थोडं डायनिंग टेबलचं काम होतं आणि ते नेमके आज मेस्त्री आले ना, तर ते डायनिंग टेबलचं काम करून घेतलं. तिथे माझा अर्धा एक तास गेला. आणि थोडंसं इथे टीव्हीच्या इथे पण वरती फर्निचरचं थोडंसं काम करायचं आहे, जास्त नाही करायचं आहे. ते उद्या येणार आहेत ते लोक. ते काय करायचं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. तर तिथे करायचं आहे वरती. तर मग त्याच्यामुळे ना ते मला सगळं लेट झाला जाऊन. फुलं वगैरे होती माझ्याकडे, पण चाफ्याची फुलं नव्हती, म्हणून मग खाली आमच्या इथे मार्केट लागतं ना बिल्डिंगच्या खाली, मग तिथून जाऊन चाफ्याची फुलं वगैरे सगळं जाऊन घेऊन आली आणि सगळं केलं. बेसनचे लाडूच नाही केलेत फक्त आज मी, आणि आणायला पण जायला कोण नव्हतं म्हणून आज बेसनचे लाडू नाही दाखवले. पुरणपोळ्या आपल्या जे काय आहे ते. आणि आता माझे 9 गुरुवार तर आहेतच. तुम्हाला माझा पहिला गुरुवार 9 गुरुवार कसे करायची, ती पूजा कशी मांडायची, 11 गुरुवारसारखी ती पूजा मांडायची नाही, ती वेगळ्या पद्धतीने पूजा मांडायची. तो व्हिडिओ पण तुम्हाला जरूर येईल. माझा ह्या 2 दिवसामध्ये येईल व्हिडिओ आणि हा पण माझा व्हिडिओ मी टाकेन, की प्रकट दिनाचा व्हिडिओ. आणि मग जशी तुम्ही मागच्या टायमाला मला प्रकट दिनांची भरभरून तुम्ही म्हणजे प्रोत्साहन दिली, जी साथ दिली, अशीच कायम माझ्या व्हिडिओला द्या आणि तुम्हाला माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. प्रकट दिनांचे सगळ्यांचा प्रकट दिनाचा दिवस छान गेला असेल. सगळ्यांनी स्वामींची पूजा वगैरे पारायण वगैरे केलं असेल. सगळ्यांनाच नवीन आपलं नवीन वर्ष पण चालू झालेलं आहे. नवीन वर्षाचा पहिला सण काल गुढीपाडवा झाला. तर नवीन वर्षाच्या परत एकदा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर चला परत भेटूया आपण नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.